श्रीराम समर्थ चोवीस जुलै भगवंताचे नाम सोडू नका संकल्प ही फार मोठी शक्ती आहे इच्छा जर खरोखर अतिप्रबळ झाली तर ती वस्तूला आपल्याकडे खेचून घेतल्याशिवाय राहत नाही तसेच भगवंताच्या प्राप्तीसाठी प्रबळ इच्छा धारण केली तर भगवंत भेटतो प्रापंचिक वस्तू आपण कितीही मिळविल्या तरी त्या स्वभावतःच अपूर्ण असल्यामुळे त्यांच्या प्राप्तीपासून पूर्ण समाधान होत नाही त्याच्या उलट भगवंत स्वत पूर्ण असल्यामुळे आपल्या वासनांची पूर्ण तृप्ती होऊन त्या क्षीण बनतात आणि नंतर आपोआप नाहीशा होतात म्हणून नेहमी भगवंत मला हवा अशी इच्छा करीत जावी त्याचे नाम घेणे म्हणजे तू मला हवास असे म्हणणे होय खऱ्या प्रेमाने जर आपण भार भाररामावर टाकला तर तो नेहमी आपल्या कल्पनेच्या बाहेर गोष्टी घडवून आणतो आपला देह आणि प्रपंच भगवंताच्या सत्तेने चालतो ही जाणीव सतत ठेवून जगात वागावी म्हणजे आपल्याला कधी कमी पडणार नाही नामात एक विशेष आहे विषयाकरता जरी नाम घेतले तरी विषय प्राप्त होऊनही ते आपले काम म्हणजे तुमचे मन निर्विषय करणे हे करीत करी असते म्हणून कशाकरता का होईना नाम घ्या पण निर्विषय होण्याकरिता घेतले तर काम लवकर होईल साधन तेच आणि साध्यही तेच नामच एक सत्य आहे यापरते दुसरे सत्य नाही यापरते दुसरे साधन नाही असा दृढ भाव असावा आपण कोणतेही कृत्य करीत असताना ज्याकरता ते आरंभले ते तसे नेहमी आपल्या डोळ्यासमोर असते त्याप्रमाणे नाम घेताना आपण ते कशाकरता घेतो याची जाणीव अखंड असावी ही जाणीव अखंड ठेवणे मी भगवंताचा आहे हे जाणणे याचे नाव अनुसंधान वास्तविक आपण भगवंताचेच आहोत पण ब्रह्माने मला विषयाचा आहे असे वाटू लागले संत तू विषयाचा नाहीस भगवंताचा आहेस असे सांगतात हीच संतांची खरी कामगिरी आणि याकरता ते नाम सांगतात नाम घेणे म्हणजे मी विषयाचा नाही भगवंताचा आहे असे मनाला सांगणे मला तशी जाणीव उत्पन्न करणे आणि ही जाणीव टिकवण्याकरता पुन्हा पुन्हा मनाला तेच सांगणे म्हणजे तेच नाम सतत घेणे भगवंत खरोखरच मनापासून ज्याला हवा आहे त्याचे काम झालेच पाहिजे आपल्याला जगातला मान लौकिक पैसा विषय इत्यादी काही नको असे वाटते का तसे नसेल तर भगवंत मला हवा आहे असे नुसते तोंडाने म्हणणे बरोबर नाही ज्याला भगवंताचे प्रेम जोडायचे असेल त्याने जगाचा नाच सोडायला पाहिजे जगाच्या मागे लागाल तर आपले साधन बुडवून बसाल तुम्ही सतत भगवंताचे नाम घ्यावे आणि मनापासून भगवंताला आळवावे तुम्ही कितीही पतित असला तरी पावन होऊन जाईल हा माझा तुम्हाला आशीर्वाद आहे आजचे बोध जो जो संकल्प उठेल तो तो रामस्मरण युक्त असला पाहिजे जय जय रघुवीर जा समर्थ जानकी जीवन स्मरण जय जय श्री राम श्रीराम जय राम जय जय राम